आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा NEWS ANY TIME. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. यावल तालुक्यातील पाडळसा आरोग्य केंद्रामार्फत आरोग्य पथकाद्वारे डेंग्यू जनजागृती व मान्सूनपूर्व सर्वेक्षण करण्यात आले. गेल्या आठवड्यात अचानक वातावरणात बदल झाल्याने तापाच्या रुग्णांची तथा जलजन्य रोगाची संख्येत वाढ होण्याची शक्यता लक्षात घेता जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भाईकर, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टरांनी प्रमोद यशवंतराव सोनवणे यांच्या आदेशानुसार तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजू तडवी तथा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्राजक्ता चव्हाण, डॉक्टर मुबशीर सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र पाडळसा अंतर्गत पाडळसा सह येणाऱ्या 18 गावामध्ये सर्व आरोग्य कर्मचारी व आशा सेविकांचे पथक तयार करून तापरोग व कंटेनर सर्वेक्षण, डासोत्पत्ती स्थानांचा सर्वे करण्यात येत आहे. सदरील तापरोग सर्वेक्षणासोबतच दूषित पाण्यामुळे होणारे रोगांचा देखील सर्वे करून घेतला जात आहे. गावांत पिण्याच्या पाण्याचे मुख्य स्रोत सर्वेक्षण, त्यात वाल गळती, पाईप गळती, परिसर अस्वच्छ इत्यादी तपासणी करण्यात येत आहे. गावात तुंबलेल्या गटारी, वस्तीच्या किंवा स्रोतांचे ठिकाणचे शेणाचे उकिरडे उचलणे, डेंग्यू, हिवताप जनजागृतीबाबत किंवा गावांत कोरडा दिवस पाळण्यासाठी दवंडी देणे, तसेच जलजन्य रोगाचा उद्रेक उद्भवू नये म्हणून तोटी नसलेल्या नळांना तोट्या बसविणे, वॉल्व गळती, पाईपलाईन गळती दुरुस्ती, पिण्याच्या पाण्याचे नियमित शुद्धीकरण करणे आदी बाबतीत सर्व ग्रामपंचायतांना पत्रकाद्वारे सूचना देण्यात आल्या. सदर सर्वेक्षणाप्रसंगी तालुका हिवताप पर्यवेक्षक विजय नेमाडे, आरोग्य निरीक्षक विजय देशमुख, हितेंद्र पाटील, स्वप्नील भालेराव, प्रयोगशाळा तंत्रज्ञ अधिकारी नीरज राणे यांच्या पर्यवेक्षण व देखरेखखाली आरोग्य सेवक नितीन पाटील, सतीश पवार, गिरीश चावळे, भरत धांडे, दिनेश बच्छरे, अनिकेत बोरसे, आशा सेविका प्रगती पाटील, शारदा पाटील, पुष्पा पाटील आदी सर्व आशा गटप्रवर्तक सर्वेक्षणाचे काम करीत आहेत. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा NEWS ANY TIME.